कोपरगाव तालुक्यातल्या येसगाव येथील ज्योती रवींद्र चिंचोले या आपल्या जगदंबा किराणा स्टोअर्स या दुकानात दुपारी एकच्या सुमारास दोन अनोळखी इसम त्यांच्याकडील विना क्रमांकाची लाल काळ्या रंगाची बजाज पल्सर कंपनीची मोटरसायकलवरून आले असता त्यांनी दुकानातून स्ट्रिंग नावाचे थंड पेय मागितले. यावेळी त्यांच्यासोबत असलेला दुसरा इसम हा कोपरगावकडे जाणाऱ्या रोडच्या दिशेनं सदरची गाडी उभी करून उभा राहिला. दुकानात आलेल्या अनोळखी इसमानं स्ट्रिंग थंड पेय मागून दुकानासमोरच उभा होता. त्यानं पन्नास रुपये दिले. थंड पेयाचे पैसे घेऊन बाकी पैसे परत देऊन सदर महिला ही दुकानच्या बाहेर आली असता तेथे उपस्थित असलेल्या अनोळखी इसमानं सदर महिलेचा गळा धरून तिच्या गळ्यातील पन्नास हजार रुपये किमतीचे सोन्याचे दीड तोळ्याचे मिनी मंगळसूत्र आणि सोन्याच्या दोन पळ्या असलेले पूर्ण सोन्याची साखळीत बनवलेले असे मिनी मंगळसूत्र तोडून सदर इसम त्याच्या साथीदारासह मोटरसायकलवर बसून पळून गेला. या प्रकारामध्ये सदर महिलेनं त्याला कॉलर धरून ओढण्याचा प्रयत्न केला, मात्र सदर इसमानं त्या महिलेला जोराचा धक्का दिल्यानं सदर महिला जमिनीवर पडल्यामुळे सदरचे दोन्ही भामटे हे कोपरगावच्या दिशेने पळून जाण्यात यशस्वी ठरले. याबाबत सदर महिलेनं या दोन्ही अनोळखी इसमांविरुद्ध कोपरगाव तालुका पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे छत्तीस ऑब्लिक दोन हजार चोवीस भादवी कलम तीनशे ब्याण्णव चौतीस प्रमाणे गुन्ह्याची नोंद केली असून घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संदीप कोळी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक मनोज महाजन हे करतायत. दरम्यान या घडल्या प्रकाराविषयी ज्योती रवींद्र चिंचोले यांनी अधिक सांगितलंय.
माझं नाव ज्योती रवींद्र चिंचोले. काल दुपारी तीन वाजता नगर मनमाड हायवे लगत आम लगत आमचं दुकान आहे ब्राह्मणगाव रोडला, जगदंब किराणा स्टोअर म्हणून. तर दुपारी तीन वाजता एक अज्ञात इसम आला आणि आल्यानंतर त्याने माझ्याकडे कोल्ड्रिंक्स मागितलं. मग कोल्ड्रिंक्स दिलं त्याला. पन्नास रुपयाचे दिल्यानंतर मी उरलेले पैसे पण परत दिले. त्यानंतर मी ज्यावेळेस काउंटरच्या बाहेर येण्यासाठी निघाले त्यावेळेस त्याने माझा गळा दाबून माझ्या गळ्यातली जे म मिनी मंगळसूत्र आहे दीड तोळ्याचं ते ओरबाडून घेतले आणि समोरच हायवेला एक मोटरसायकल लावलेली होती, त्यावरती अजून एक मुलगा बसलेला होता, त्याच्या डो तोंडाला रुमाल बांधलेला होता. मग मी त्याच्या पाठलाग करत त्याच्या पाठीमागे गेले आणि तो मोटरसायकलवर बसला असता मी त्याची कॉलर पकडली. त्याने मला हायवेला ढकलून दिले आणि ते दोघं कोपरगावच्या दिशेने निघाले. त्यानंतर मग मी काल पो आज पोलीस स्टेशनला फिर्याद दिलेली आहे. तसेच माझ्या दुकानामध्ये C C T V footage पण आहे, तर पोलिसांना तपास करण्यासाठी मी C C T V footage पण त्यांना दिले. त्या सी सी टी व्हीमुळे त्यांना जी पुढची माहिती आहे ते लव सोयीस्कर होईल. तर माझी अशी इच्छा आहे की माझं जे गेलेलं मणिमंगळसूत्र आहे ते मला लवकरात लवकर परत द्यावं.
S nine मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.